शिंदवणे गावच्या सरपंचपदी सौ शोभा आबासो महाडिक यांची बिनविरोध निवड. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. संत यादव बाबा प्रगती पॅनलच्या सौ शोभा आबासो महाडिक वॉर्ड क्रमांक चार मधून निवडून आल्या होत्या. त्यांची शिंदवणे गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. श्रीमती सारिकाताई दीनानाथ महाडिक यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर सरपंच पदाची जागा रिक्त झाली. या जागेवर सौ शोभा आबासो महाडिक यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी शिंदवणे गावचे माजी सरपंच, पुणे जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष श्री अण्णासाहेब महाडिक, तंटामुक्ती अध्यक्ष श्री गणेशदादा महाडिक, नवनिर्वाचित उपसरपंच सौ भाग्यश्री विनोद शिंदे, माजी सरपंच सौ मनीषा अण्णासाहेब महाडिक, माजी तंटामुक्ती अध्यक्ष श्री भुजंग बापू महाडिक, नानसू सुदाम महाडिक, माजी उपसरपंच श्री संभाजी रघुनाथ महाडिक, आबासू महाडिक, कांतीलाल महाडिक, व्यंकटेश महाडिक, संचालक सचिन जालिंदर महाडिक, श्री गणेश भुजंग महाडिक, अमोल विलास महाडिक, राहुल एकनाथ महाडिक, संकेत नलावडे आदी मान्यवर उपस्थित होते.